काय झालं काय माहीत माय मा पोरीले. माई पोरगी पहिले किती चांगली होती, किती ऐके मायवालं. आता त्या पोरानं काय शिकवलं काय माहीत तिले. निरा आमचं ऐकतच नाही, त्या पोराचंच ऐकते. काय करू काय समजत नाही माय. देवा बाप्पा, मा पोरीले सद्बुद्धी दे रे देवा, सद्बुद्धी दे तिले. तिच्याबद्दल काय चांगलं आहे काय खराब आहे हे समजू दे रे बाप्पा. माई पोरगी तर आमचं ऐकूच नाही राहिली.
सुमित्रा, आनंदी काय करत आहे? जेवण केलं का तिनं?
नाही बाप्पा, तुम्ही तिला कल्ला केला ना, लय रागवलं ना, तर तेव्हापासून ते जेवणच नाही करू राहिली, आहे बसलेली.
तुला काय वाटते, मला तिला काही बोला वाटते, काही म्हणा वाटते मा पोरीले? तुला माहीत आहे ना, लहानपणापासून तर आतापर्यंत एक शब्द नाही बोललो मी मा पोरीले. हां, पाच बोटाची चापट नाही मारली कधी मी मा पोरीले लहानपणापासून तर आतापर्यंत. आता काहून बोललो? आता मला दिसू राहिलं ना ते गलत मार्गावर आहे म्हणून मला दिसू राहिलं ना. कोण्या बापाला वाटते की आपली पोरगी गलत मार्गावर गेली पाहिजे म्हणून? माहीत नाही, तुला ध्यान नाही दिलं का हो? हां, तुला ध्यान नाही दिलं आनंदीवर? तुला काही समजलं नाही का की पोरगी काय करू राहिली काय नाही? हां, तुला काहीच नाही समजलं?
मला काय समजीन बाप्पा, मला वाटलं हाय जाते कॉलेजले, हाय जाते कॉलेजले. मला काय माहीत बाप्पा अशी करू राहिली म्हणून.
मला तर कधी कधी असं वाटते की आपल्याच परवरिशमध्ये काहीतरी गलती आहे.
नाही नाही, तुम्ही असं वाटून नका घेऊ. तिला आता सध्या समजत नाही आहे, समजीन तिला समजीन.
कधी समजीन तिले? आता तर साक्षगंध आहे तिचं 4-5 दिवसानं, आणि काय समजीन काय माहीत बाप्पा. आणि पोरगी अशी ढंगरे करू राहिली, मला तर काही समजून नाही राहिलं.
ते सर सोडा तुम्ही, पण मला एका गोष्टीची लय चिंता आहे.
काहून, काय झालं?
मला असं वाटते की हे आता आनंदीचं मॅटर नाही का, हे गावातनी बोंबगीम नाही झाली पाहिजे बाप्पा. आता पोरीचं साक्षगंध आहे, त्या पोरावाल्याला माहीत झालं तर ते काय म्हणतील, ते रिश्ता तोडून टाकतील म्हटलं, ते काही आपल्या पोरीला करतील नाही मग. मला तर त्याच गोष्टीचं टेन्शन आहे.
नाही नाही, गावात नाही कोणाला माहीत आहे. एक तुला माहीत आहे, मला माहीत आहे, आणि मुन्नी वहिनीला माहीत आहे, आणि आपली लक्ष्मी मावशी, बाकी कोण आहे?
हो, मुन्नीबाईचं तर माहीत आहे मला, ते सांगीन नाही कोणाला, पण हे लक्ष्मीबाईचं काही सांगता नाही येत बुवा.
नाही नाही, आता ते एवढी पण काही खराब नाही आहे ते मावशी, काही म्हणीन नाही मला असं वाटते. आता कोणी पोरीपारीच्या वरात कोणी काही म्हणत नाही, मग मला असं वाटते.
काय जुनं बाप्पा, पण आपल्या पोरीले कधी सद्बुद्धी येईन बाप्पा, मला तर तेच टेन्शन आलं.
मला काय वाटते, त्या पोरानं आहे ना चांगलंच फसवलं आपल्या आनंदीला, चांगलंच फसवलं. चांगली उलटी शिटी पट्टी तिला पळवली त्यानं, चांगलंच त्यानं तिला फसवलं.
हो बाप्पा, मा पोरीची फसवणूकच झालेली आहे, फसवणूकच झालेली आहे. नाही तर माई पोरगी अशी नव्हती, बिलकुल अशी नव्हती. काय अभ्यास करे माई पोरगी, आणि मी ना एक शब्द म्हटला ना तर माझ्या शब्दाच्या खाली जाय नाही. आता तर काही ऐकूच नाही राहिली, बिलकुल बदलूनच गेली, असं वाटतच नाही ते आनंदी आहे म्हणून.
हो, मला असं वाटते. मी काय म्हणतो, त्या पोरीले काही जेव्हा खावायला देऊन देशील, उपाशी नको ठेवशील तिला, काही देऊन देशील खावाले.
हो बाप्पा, नेलं होतं मी तिच्याजवळ ताट नेलं होतं, म्हटलं काही दोन घास खाऊन घ्या आनंदी. नाही म्हणे, मी नाही खात म्हणे काही, मला काही नाही खायचं, अशी बोलू राहिली होती. मी काय म्हणतो, तुम्ही जा ना ताट घेऊन, तुम्ही व्हा ना, आत खाऊन घेईन 2-3 घास तुम्ही म्हणसान तर.
नाही नाही, मी नाही जात, मी म्हणत नाही तिले. मी म्हणीन ना तर मग ते मला भिन नाही, तर मी ना तिले रागवलेलं आहे ना, तर राहू दे, तसं राहू दे. नाही तर मग तिला वाटेन की बाबा तर काही नाही असंच म्हणू राहिले आणि काही भिन नाही ते. नाही नाही, मी नाही जात, तूच तिले जेव्हा खावायला नेऊन दे.
नाही ना, तुम्ही एक बार ताट घेऊन जा, तिला म्हणून तर पा की जेवण कर म्हणून बाई, मग पा काय म्हणते ते तर. खरं तुम्ही ना तिला लय कल्ला केला, हां, लय रागवलं, लय बोलले तुम्ही तिला, लाख लाख बोलले, एवढं नव्हतं बोलायला पाहिजे तुम्ही ना.
काय बोलू राहिली सुमित्रा, एवढं बोलायला नाही पाहिजे तुम्ही ना म्हणून राहिली. एवढं मोठं कांड केलं पोरीनं तरी तू म्हणतं की एवढं बोलायला नव्हतं पाहिजे तुम्ही ना. एवढं लाड लाड करू करूच तर डोक्यावर चढली ती पोरगी. हां, काही ऐकू नाही राहिली, तूही नाही ऐकत. तू ना तर तिले धाकात नाही ठेवायला पाहिजे होतं, तूही काही ऐकत नाही ते. आता तूही ऐकत नाही तर मला तर कठोर व्हावंच लागेल ना, मला तर कठोर बोलाच लागेल तिच्यासोबत, नाही तर मग तर कामच पुरं हुकून जाईल.
हो, तुम्ही कठोर बोला, पण एवढं नका बोलून आले बोलले तुम्ही तिले.
काय करू तर मग मी काय करू? तुला काय वाटते मला बोला वाटते तिले? माझी पोरगी आहे ते, माझ्या कलेजाचा तुकडा आहे, मला बोला वाटते तिले, पण तिले नाही समजू राहिलं ना तिच्यासाठी काय बरं आहे काय वाईट आहे. ते त्या पोराच्या मागे एवढी पागल झाली ना. मग आता मी काय करू तूच सांग मला, काय करू मी?
बरं बाप्पा, तुमच्या मनात येते तसं करा, पण पोरीला जेवायला घेऊन जा बा ताट आणि तिला जेवण दोन घास खायला लावा. पोरगी कालपासून काहीच नाही जेवली.
बरं आण दे ताट, मी घेऊन जातो.
काय सांग, तिला जेवायला घेऊन जासान, जेवेपर्यंत तिला काही बोलसान नका, नाही तर तिला बोलणं चालू करसान तर ते जेवणार बी नाही.
हा पाय आता असंही नाही तसंही नाही, आता तिला बोलीन नाही तर ती सुधरीन कशी, तिला समजीन कसं?
मी काय म्हणतो, मा ऐकता का?
बोल.
मी म्हणतो जर पोरगा चांगला असेल, पोरगी जर खुश असेल त्याच्यासोबत तर करून द्या ना मग लग्न. काय करता मग आता? आपण एवढं चांगलं पाहिलं पोरीसाठी स्थळ, एवढं तिच्यासाठी जीव तोडू राहिलो आणि तिला समजत नाही तर काय करता मग? करून द्या मग त्याच पोरासंग तिचं लग्न.
सुमित्रे काय बोलू राहिली तुला, तुला समजू राहिलं? तो पोरगा कसा आहे तुला माहीत आहे ना? सांगितलं नाही का? हां, मुन्नी वहिनीनं सांगितलं नाही का तो पोरगा एक नंबरचा लोफर आहे म्हणते, फक्त घुमवते म्हणते पोरीले. मग 2-3 पोरी संग पाहिलं म्हणते त्या पोराले म्हणते मुन्नी वहिनीनं. आणि आता हे आपल्या पोरीला समजून नाही राहिलं, ते पागल झाली. तूही पागल होतं का तिच्या मागं? तूही पागल होतं का सांग मला. नाही नाही सांग.
नाही, मी ना असंच म्हटलं.
आपण ना जो पोरगा पाहिला आहे एवढा चांगला, एवढा रईस घरचा पोरगा आहे, हां डॉक्टर आहे तो पोरगा, आणि डॉक्टर सोडून कोणाच्या नादी लागली ते तुला समजत नाही का? तिला काही समजत नाही, ते लहान आहे, तिला तिचं काही बरं वाईट समजत नाही, तिले आता काही समजू नाही राहिलं. पण तिले हे जे आपण बोलू राहिलो ना हे समोर समजेन, हे जे बोलत आहे आपण, जे तिच्यासाठी करत आहे ते तिला आता खराब वाटत आहे, पण तिले समोर समजेन की आपण किती बरोबर होतो, आपले आई बाबा किती बरोबर होते आणि आपल्यासाठी काय सोचत होते. आपल्याला माहीत आहे तिला आता बरोबर वाटत आहे ते जे म्हणत आहे ते, हां तिला आता बरोबर वाटत आहे, पण आपण जे बोलू राहिलो ना ते तिला समोर जाऊन समजेन की आपले आई बाबा किती बरोबर होते. हां तिला काही समजत नाही, हां तर आपल्याला तर समजते ना, आपल्याला तर दुनियादारीचं ज्ञान आहे ना, तिनं दुनियादारी पाहिली नाही पण आपण तर पाहिलेली आहे ना. म्हणून सुमित्रा हा विचार करू बी नको तू की त्या पोरासंग मी तिचं लग्न करून देईन मापुरीचं, लागन तर जिंदगीभर बिना लग्नाची वागवीन मी घरामध्ये, पण मी त्या पोरासंग लग्न करून देईन नाही, तिची जिंदगी काही बरबाद करून नाही. किती लोफर पोरगा आहे तो, किती लोफर पोरगा आहे, काही तुला समजू राहिलं तू काय म्हणून राहिली तर? हां आता म्हटलं तर म्हटलं, डबल म्हणशील ना तर कानपट्टीत खाशीन एक.
बरं बाप्पा, तुम्हाला जसं वाटतं तसं करा. का हो मुन्नी, मा पोटात लय दुखू राहिलं बहिणा, लयच दुखू राहिलं. माय बाई लक्ष्मीबाई, काय झालं हो? काऊन दुखत आहे पोटात? हो बहिणा, ते आनंदीची गोष्ट ते मा पोटात पचूच नाही राहिली बहिणा, कोणाला ना कोणाला सांगाच वाटू राहिली. हा पाय लक्ष्मीबाई, आनंदीची गोष्ट आहे ना, हे तुले माहीत आहे आणि एक मला माहीत आहे. जर तुने ही गोष्ट गावामध्ये कुठं पेरली, कोणी आईबाईजवळ सांगितली तर मापेक्षा बुरी कोणी राहणार नाही बरं. हां ते पोरगी लेकबाई आहे या गावची, हां तिचं साक्षगंध आहे आता. नामोशी करता का तिची गावातनी? हां नामोशी करता का? आता खबरदार तुनं जर कोणाला सांगितली लक्ष्मीबाई तर पाय तू तू आणि मी या. मी काय म्हणतो लक्ष्मीबाई, जर ही गोष्ट तू न कोणाला सांगितली तर मी डायरेक्ट बुडेबाला सांगून देईन. मी म्हणेन तुमची बुडी आहे ना इकडे तिकडे गोष्टी लावते म्हणेन, चुगल्या चपाट्या करू राहिली म्हणेन, असं सांगून देईन. मग बुडेबॉय आणि तू आहे.
नाही नाही हो माय, मी तर तुला असं सांगू राहिली फक्त, मा पोटात गोष्ट नाही पचू राहिली. तुला असं थोडं म्हटलं मी ना की मी कोणाला सांगतो म्हणून. मी नाही सांगत माय कोणाला, मी नाही सांगत. मा बुड्याला नको सांगू माय, फक्त बुड्याला नको सांगू. कारण की ही गोष्ट तुला माहीत आहे लक्ष्मीबाई आणि दुसरं मला माहीत आहे. गावात कोणालाच तिसऱ्या व्यक्तीला ही गोष्ट माहीत नाही आहे. आणि जर कोणी आईबाईजवळ सांगितलं तर बुडे बाले मी सांगेन तर सांगेन, आणि मग मा संग जे भांडण होईन तुझेवालं तर मग ते तू पाहिशीन. लक्ष्मीबाई तुला माहीत आहे मग भांडण करायला तुफान आहो मी ना माय, माहीत आहे ना मले, माहीत आहे ना तू कशी आहे ते भांडणाले. हो तेच म्हणून राहिली मग मी. मग आपल्याशी गाठ आहे बा तुई. कारण की सुमित्राले आणि मारुती भाऊले असं माहीत आहे की मला माहीत आहे ही गोष्ट. आणि जर कोणाला तुला गावात नाही सांगितली गोष्ट तर त्याला काय वाटेन की मुन्नी वहिनीनं आमची गोष्ट सांगून दिली पुऱ्या गावात नाही. तुला माहीत नाही का? हां, मारुती भाऊनं हात जोडून विनंती केली मला की बाई आमच्या पोरीची गोष्ट कुठं गावात नाही सांगू नका, मा पोरीची नामोशी होईन, तिचं साक्षगंध होणार आहे आणि तिचा रिश्ता पक्का झालेला आहे, रिश्ता तुटून जाईन तिचा, असं मला सांगितलं ताईनं, हात जोडून सांगितलं, तुलाही सांगितलं. हां तरी तू अशी करू राहिली का? काय कोणा पोरीचं आपण चांगलं नाही करू शकतो, कोणाच्या पोरीचं खराबही नाही करा, हे समजत नाही का तुला? तू आई पोटीपाटी पोरगी आहे ना माय दिलेली देवानं. हां तू आई पोटीपाटी दिलेली आहे. मी माय बाई हो ना व, किती बोलशील. थोडंसं म्हटलं माय बाई मी ना की मा पोटात दुखू राहिलं, आनंदीची गोष्ट पचून नाही राहिली. तू किती लांबण लावलं बाई ना, तुनं किती लांबण लावलं. लांबण लावलं म्हणजे तू येतेच म्हणणं होतं की मी सांगतो 2-3 बाया येले. नाही हो माय, असं नाही म्हटलं मी ना, असं नाही म्हटलं बाप्पा, असं नाही म्हटलं. माई पोटीपाटी आहे माय पोरगी, मी काय कोणाच्या पोरीची नामोशी करू, मला काय करायला लागते बाप्पा. हो तेच म्हणत आहे मग मी.
कुठं आहे रे बापा? सकाळपासून या बाईनं जेवायला नाही दिलं बापा मला. एक बार चहा दिला आणि बस घराच्या बाहेर निघाली तर बस घर पुंजणंच चालू केलं. घरच पुंजणं चालू व्हायचं सकाळपासून. अ बाई, टाक ना माय 4-5 भाकरी आणि काही देणं बनवून थोडंसं खाले, पोटात टाकू देणं. भूकन भूक लागून गेली ना मले.
लक्ष्मीबाई ते बा चंकी बुडा आला, तुमचा बुडा आला. अ बुडे बा घेऊन जा तुमच्या बुडीले, इकडे तिकडे चुगल्या करत राहते. ते तुला म्हटलं ना मी ना, मी कोणाला सांगत नाही. बुडे बाला काय सांगू राहिली, राहू दे ना माय. हां दिन ना मला 2-3 काळ्या ठेवून, राहू दे ना माय बाई. काय वा येऊ राहिली तिनं, मी येऊ राहिली तिनं.
काय घर पुंजणंच तर चालू आहे सकाळपासून. कुठं घरात नाही आहेस तू? पाय नाही आहे तुझ्या घरात नाही.
हा बुडा बी आहे ना बाई, या बुड्या नाही माझी हराम केलं निरा. हो बुडे बा घेऊन जा बुडीले, चुगल्या करते.
अव चुगल्या करणं सोड ना आता, आता तर सोड, आता वय झालं ना. देऊ का तुले 2-3 दणके?
नाही बाप्पा बाप्पा चला चला, स्वयंपाक बनवून चालतो तुम्हाला, चला लवकर चला. बुडे बा घेऊन जा बुडीले.
हो हो मुन्ने, घेऊन जातो.
हे मुन्नी बी ना एक नंबरची आगलावी आहे, आता बुड्याच्या हातचे रट्टे खाऊच घालते वाटते मला. चला चला बरं, चला लवकर चला. मी काय म्हणतो लक्ष्मीबाई, गावात नाही कोणाला माहीत नाही झालं पाहिजे, माहीत झालं तर पाय तू. नाही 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 माय, मी नाही सांगत बाप्पा कोणाला, मी नाही सांगत. आता तुला का 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून देऊ मी की मी सांगत नाही म्हणून? नाही नाही पण सांगू नको म्हटलं. नाही नाही बाप्पा मी नाही सांगत. चला हो घरी चला, स्वयंपाक बनतो चला.
हो चाल चाल.
माई बाबाला कधी समजीन की किती चांगला आहे, किती चांगला आहे अमन. माई बाबाला कधी समजीन, कधी समजीन त्याची अच्छाई. मी ना त्याला म्हटलं की माय कानातले आणून दे रे बा लवकर, माई आईला रडत आहे, माईचे कानातले आणून दे. त्या पोरानं एका झटक्यात आणून दिले सोडून कानातले. त्यानं विचार नाही केला की त्याच्याजवळ पैसे आहे का नाही आहे. त्यानं मी ना एका शब्दावर म्हटल्याबरोबर त्यानं कानातले आणून दिले. किती चांगला आहे अमन, किती चांगला आहे. माई बाबाला कधी त्याचे चांगलापणा समजीन, कधी समजीन. काय करू मी, माई आई बाबाच माई दुश्मन बनले. आता काय करू मी, कोणाला सांगू, कोणाला म्हणू, कोण समजीन मला. किती चांगला आहे अमन, किती चांगला आहे, मी किती प्रेम करतो त्याले, तो पण किती प्रेम करते मला, किती चांगला आहे, कधी समजीन आई बाबाला.
मी काय म्हणतो, थोडं चांगल्यानं बोलसान पोरीसोबत, प्रेमानं बोलसान, नाही तर रागानं बोलसान डबल तर जेवण नाही करीन बरं ते. थोडं प्रेमानं बोला तिच्यासोबत.
तू चुप बस, मला माहिती आहे कसं बोलायचं आणि कसं नाही तर. तू चुप बस.
नाही, मी ना म्हटलं कालपासून पोरगी जेवली नाही म्हणून म्हटलं मी ना, पहिले तिला जेवण घेवण करू द्या, मग तिला बोलसान, तोपर्यंत नका बोलू.
हो, तू थांब, बोल दे मला पोरीसोबत माया. बाई आनंदी, कालपासून जेवली नाही ना तू? जेवण करून घे मा, जेवण करून घे.
नाही बाबा, मी जेवण नाही करणार, बिलकुल जेवण नाही करणार. जोपर्यंत तुम्ही माझ्या ऐकत नाही, माझ्या पसंतीच्या पोरासंग माझं लग्न करून देत नाही, मी तोपर्यंत तुमचं नाही ऐकणार. मी नाही जेवण करणार, नाही करणार. किती चांगला आहे आई अमन, लय चांगला आहे बाबा, तुम्ही ऐका मायवाला. मी त्याच्यासंग लय खुश राहीन, लय खुश राहीन. तो माझ्यासाठी काय काय करत आहे, तो जॉब ढूंढत आहे, सर्व करत आहे, माझ्यासाठी करत आहे. तुम्ही ऐका ना बाबा, ऐका ना माया. बाई, आम्हाला मुन्नी काकूनं सरी त्याची असलियत सांगितली, पुरी असलियत माहीत झाली आम्हाला त्याची. तो काही चांगला पोरगा नाही आहे हो बाई, काही चांगला पोरगा नाही आहे. आम्ही ना तुझ्यासाठी जो पोरगा ढूंढला ना, तो पोरगा लय चांगला आहे. तू ऐक आमचा, ऐक.
आनंदी, ऐक आमचं ऐक. तुझे बाबा का तुला काही खराब सांगतील का? हां, तुला काही खराब सोचू का आम्ही? हां, तुला मी बरोबर सांगत आहे, चांगलं सांगत आहे, तुझ्या चांगल्यासाठीच आम्ही सोचत आहे. तू ऐक आमचं ऐक, हातानं स्वतःची जिंदगी बरबाद नको करू बाई, बरबाद नको करू. तुझ्यासाठी आम्ही ना जो पोरगा पाहिला तुला चांगला आहे. तुला समजत नाही आहे सध्या, तुझं वय लहान आहे, तुला दुनियादारीची काही आता जाणीव नाही आहे. जेव्हा तुला समजीन ना की मायबापानं काय केलं मायवालं, तेव्हा तू म्हणशील की मायबाप बिलकुल बरोबर होते आणि मी गलत होती, अशी म्हणशील तू. बाई, आम्हाला दुनियादारी माहीत आहे बाई पुरी. ऐक आमचं ऐक, तुझ्यासमोर डोकं फोडतो मी, ऐक माय.
नाही बाबा नाही, तुम्ही मायापासूनच्या पोरासंग माया लग्न करून द्या, तेव्हाच मी जेवण करीन. तोपर्यंत मी जेवण करणार नाही ना मी रडणं पण करणार नाही. माया त्या पोरासंग लग्न करून द्या, अमनसोबतच लग्न करीन मी, करीन तर अमनसोबतच लग्न करीन, नाही तर जिंदगीभर तशीच राहीन.
काय आहे आनंदी, तुला एवढ्या वेळच आम्ही समजून सांगू राहिलो, तुला समजून नाही राहिलं का? समजून नाही राहिलं? तुझे दुश्मन आहो का आम्ही? दुश्मन आहो तुझे? तुझ्या परत काही खराब सोचू म्हणून दुश्मन आहो का? नाही नाही सांग आम्हाला. तुझी काही फिकर नाही आहे का? तुला काय वाटतं आम्हाला तुझी काहीच फिकर नाही आहे, आम्ही तुझ्या खराब सोचतो? बाई ऐक ना, ऐक ना आमचं.
नाही, मी नाही ऐकणार. मी अमनसोबतच लग्न करणार, मापासूनच्या पोरासंग लग्न करणार, नाही तर मी लग्नच नाही करणार.
आता रट्टे खाईने पोरगी, आता रट्टे खाईन. तुला म्हटलं ना मी ना ऐक म्हणून, आता रट्टे खाशील तू.
अरे हा माणूस मारते वाटते आता पोरीले. अहो मारू नका, अहो मारू नका, अहो मारू नका, अहो पोरीले मारू नका. जवान पोरगी आहे, चांगलं वाटते का बापानं मारलं तर? हात उचलून राहिले का तिच्यावर? हां, जिंदगीत कधी तिला पाच बोटाची चापट नाही मारली, मारता का आता तिले? राहू द्या, मारू नका, मारू नका.
नाही, लेकरं बिघडले, गलत राहावर लागले तर मायबापाले त्याला सबक शिकवाच लागते, शिकवाच लागते सबक.
नाही नाही, राहू द्यावं, राहू द्यावं, पोरीला नका मारू, मारू नका. बाबा मारा मले, मारा, मारून टाका मले, तरी मी अमनसोबतच लग्न करीन, मा मनपसंतच्या पोरासंगच लग्न करीन, नाही तर मी लग्नच नाही करीन.
पाय पाय, ऐकू राहिली का ते? ऐकू राहिली का? पाय पाय.
राहू द्यावं, राहू द्यावं, मारू नका, मारू नका. मी समजून सांगतो ना, मारल्यानं का सुधारणार आहे का, ऐकणार आहे का ते? मारू नका तिला, मारू नका, मी सांगतो तिला समजून. बाई आनंदी, ऐक ना माय, ऐक ना आई, तुम्ही ऐका ना माय, आई ऐका ना तुम्ही. मी कोणा शब्दात सांगू? मी अमनसोबतच लग्न करणार, मी कोणासोबत लग्न नाही करणार. आई ऐक ना, आई सांग ना बाबाला समजून सांग ना.
काय समजून सांगणार ते मला? काय सांगणार? तो पोरगा एक नंबरचा लोफर आहे बाई, तुला समजून नाही राहिलं, आता नाही समजून राहिलं, मग लय पस्तावशीन बरं, आमचं ऐकशीन नाही तर लय पस्तावशीन.
तुझ्यापेक्षा जास्त आम्ही दुनिया पाहिलेली आहे बाई, तुझ्यापेक्षा जास्त दुनिया पाहिलेली आहे. ऐक.
बाबा तुम्ही ऐका, मी 100% गॅरंटी देतो, अमन लय चांगला पोरगा आहे, लय चांगला पोरगा आहे. असा पोरगा भेटणारच नाही, भेटणारच नाही मला.
आनंदी ऐक ना, ऐकत नाही का तू माय? ऐकत नाही का?
नाही बाबा, मी नाही ऐकीन, नाही ऐकीन मी कोणाचंच. आई बाबा समजून सांग ना, सांग ना बाबा समजून. राहू द्यावं, सोडावं सोडा, मारू नका तिले. मी समजून सांगतो तिले, मी सांगतो, मी सांगतो. तुम्ही तुम्ही मारू नका, राहू द्या. जवान पोरगी आहे, तिनं काही बरं वाईट केलं जीवाचं तर काय करसान, काही कमी जास्त केलं तर काय करसान? मारू नका तिले, मारू नका.
म्हणजे आता धमकी देऊ राहिली का हे लगे? आता आपल्याला धमकी देऊ राहिली का?
नाही नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. तिनं काही धमकी गिमकी नाही दिली, राहू द्या, राहू द्या. मी म्हणून राहिली फक्त, मी म्हणून राहिली. जर तिनं काही केलं जीवाचं कमी जास्त तर मग काय काय करायचं आपण, काय करायचं? एकूण ती एक पोरगी आहे आपलीवाली.
एकोणती एक आहे म्हणून तर डोक्यावर चढली ना. हा, तुझ्याच लाडानं वाया गेली, तुझ्याच लाडानं वाया गेली. मी कधी काही बोलत होतं तर मला म्हणत होती राहू द्या, राहू द्या, राहू द्या. हं, तूनच लय लाड केला तिचा म्हणून गेली ते वाया.
हां हां, मला लाडानं वाया गेली, पण आता सोडा तिला, सोडा. इकडे या, इकडे, मारू नका, मारू नका, राहू द्यावं. जवान पोरगी आहे, जवान खून आहे. जर काही कमी जास्त केलं तिनं तर काय करसान, काय करसान आपण?
अपाय तू मा म्हणतात नको येऊ, तू रट्टे खाशील आता. हा, आता तू रट्टे खाशील.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
अपाय तू याच लाडानं वाया गेली ते, तू लय डोक्यावर चढवून ठेवली.
हो, मी ना लाड केला असेल तर मी समजून सांगतो तिले. जा बरं तुम्ही, तुम्ही दिमाग शांत करा, घराच्या बाहेर जा तुम्ही, मी सांगतो तिले समजून.
सांग तिला समजून. हा, तिचं आता काही दिवसात साक्षगंध आहे, आता तिचं साक्षगंध करणारच आहे मी त्या पोरासोबत आणि त्याच पोरासंग लग्न करून देणार आहे ज्या पोरासोबत मी ठरवलेलं आहे. जर त्या पोरासंग म्हणते हे लग्न करतो अमनसोबत, मी तुला सांगत आहे, मी माई पोरगी कुवारी जिंदगीभर वागवीन, पण त्या पोरासंग लग्न करू देणार नाही. सांग समजून सांग आनंदीले, तू याच्यातले समजते ना ते, सांग समजून मग आता. हा, आतापर्यंत समजून सांगायला पाहिजे होतं, एवढी वाया जायपर्यंत का झोपली होती का तू?
जा बरं तुम्ही बाहेर जा, लोक तमाशा ऐकतील, चांगलं वाटते का? लोक म्हणतील काय चालू आहे याच्या घरामध्ये, कोणाला माहीत नाही आहे तर माहीत पडून जाईल. जा तुम्ही बाहेर जा, थोडासा दिमाग शांत करून या. आता लोकायला माहीत नाही आहे असा भांडणाचा जोरजोरान बोलायचा आपल्या घरातून लोकायला आवाज जाईन तर लोकायला शक होऊन जाईन, लोक काय म्हणतील?
मला काही करायचं नाही या लोकांचं, मला काहीच घेणं नाही या लोकांचं, मला मा पोरीचं घेणं नाही.
अरे हो, मी समजावून सांगतो म्हटलं ना तुम्हाला, जा बरं तुम्ही, तुम्ही जा घराच्या बाहेर.
बरं चाललो मी, समजून सांग तिले.
हो हो, जा तुम्ही.
आणि तिले म्हणा 2 दिवसापासून उपाशी आहे, मी येईपर्यंत जेवण करून घे म्हणा.
हो हो, जा तुम्ही. काऊन हो बाई आनंदी, काऊन अंत पाहू राहिली हो बाई तू आमचा, काऊन अंत पाहू राहिली? हां, सोडून दे ना जीत, सोडून दे, तो पोरगा चांगला नाही आहे, नाही आहे चांगला, तू ऐक ना. आई तू तर समजून घे मला, तू तर समजून घे बाई. समजली मी तुले, समजली. तुझे बाबा जे म्हणत आहे ना ते 100% बरोबर म्हणत आहे, बरोबर बोलत आहे ते माणूस. आई तू बी नाही समजत आहे मला, मला कोणीच नाही समजत या घरात. बाई आम्ही तुझे मायबाप आहो, आम्ही काही खराब चाहू का? त्या पोरानं तुझ्या डोळ्यावर आहे ना पट्टी टाकलेली आहे, तो पोरगा जे म्हणते ना तू तेच करतो, तो पोरगा जे म्हणते तू तेच ऐकतं. बाई ऐको बाई आमचं ऐक. आई अमननं मा डोळ्यावर पट्टी नाही टाकली, तुमच्या डोळ्यावर पट्टी पडलेली आहे. त्या अमनची अच्छाई तुम्हाला दिसत नाही आहे, दिसत नाही आहे. लय चांगला मनाचा पोरगा आहे, लयच प्रेम करते मावर. बाई हे असंच दाखवतात बाई पोरं, असंच दाखवतात. तू समज ना, समजतो तुला फसवत आहे तो. मुन्नी काकून जे सांगितलं ते समजलं नाही का तुले, समजलं नाही का? आई मुन्नी काकूला काही माहीत नाही आहे, मला माहीत आहे, मला माहीत आहे सर. आई तुला मी सांगत आहे, मी लग्न करीन तर अमनसोबतच करीन, मग पसंतच्या पोरासोबतच लग्न करीन, नाही तर मी लग्नच नाही करीन. मी तुला सांगत आहे आई, तू बाबाला समजून सांगून दे, सांगून दे तू बाबाला समजून, तूच सांगू शकतो बाबाला समजून, बाबाला कोणी नाही सांगू शकत. आई तू माणूस लय खतरनाक आहे बाई, ऐक बाई तू ऐक. नाही आई मी नाही ऐकणार, मी बी त्याची पोरगी आहो. आई मायावर एक उपकार करतं का तू? काय बाई?
आई, मला घराच्या बाहेर जाऊ दे नाही. आई, मला घराच्या बाहेर जाऊ दे ना, मला थोड्या वेळसाठी जाऊ दे ना. नाही हो बाई, घराच्या बाहेर जाऊ नको, डबल त्या पोराला भेटू नको. हात जोडून तुला मी सांगतो, तुझ्या बाप नाही तर जीव घेऊन घेईन, माया जीव घेऊन घेईन, तू बाहेर जाशील तर. नको जाऊ बाई, नको जाऊ. ऐकून घे आमचं, ऐकून घे. आई, तू ऐक ना, ऐक ना आई. नाही नाही नाही, तुला घराच्या बाहेर नाही जाऊ देऊ शकत मी, नाही जाऊ देऊ शकत. बाई, तुया किती लाड केला आम्ही ना, किती लाड केला तुला, किती चांगल्यानं वागवलं, पण तू ना हा सिला दिला आम्हाला. आई, मला एक बार अमनले भेटायचं आहे, एक बार अमनले भेटायचं आहे. आनंदी, घरात एवढं झालं बाई ना, तरी तू म्हणतो त्या पोराला भेटायचंच आहे. मी आता नाही, आता तुला वाचवीन नाही मी. आता तो बाप तुला रट्टे मारीन ना, तर मी रट्टे मारू देईन. मी तुला सांगू राहिली, तू ऐक आमचं. आई, तू पण अशीच बोलू राहिली, तू पण अशीच बोलू राहिली, तू पण नाही समजू राहिली मला. मला कोणीच नाही समजत या घरात, मला माहित आहे ना, मला कोणीच नाही समजत या घरात.